आणि सगळ्यात जा जास्त विचारला जाणारा प्रश्न की ताई यूट्यूबवरून खरंच पैसे येतात का? तर पैसे येतात, पण त्याचा क्रायटेरिया इतका मोठा आहे की तो पूर्ण करायला भरपूर वेळ लागतो. आणि शक्यतो जर तुमचा व्हिडिओ व्हायरल गेला ना तर तो क्रायटेरिया तुम्ही तीन महिन्यातसुद्धा पुर पुरा करू शक शकतात. पण जर व्हिडिओ जर व्हायरल झाले नाही किंवा व्ह्यूज आले नाही तर भरपूर मेहनत करावी लागते, तेव्हा कुठं आपल्याला यूट्यूबवरून पैसे येतात. आणि दुसरा एक प्रश्न होता की तू यूट्यूबवरून किती कमवते? तर आत्तापर्यंत मी यूट्यूबवरून आहे ना, म्हणजे खरं सांगायचं जर म्हटलं ना, मी मागं तीन महिने व्हिडिओज अपलोड केलेले नव्हते. तर ते तीन महिने जर मी व्हिडिओ कंटिन्यू टाकले असते ना तर आज माझं यूट्यूबचं पेमेंट हे दुसरं पेमेंट निघालेलं असतं. पण निघालं आता अजून आठ आठ एक दिवसामध्ये ना शक्यतो पहिलं पेमेंट आपलं होईल यूट्यूबचं. आणि पहिलं पेमेंटला काही जास्त होत नाही, कारण शंभर डॉलरचं पेमेंट असतं ते. आणि ज्यावेळेस आपलं दुसरं पेमेंट होतं ना तर त्याच्या दुप्पट होऊ शकतं किंवा त्याच्या कमी पण होऊ शकतं. ते आपल्या कामावर असतं, जसं आपण काम करू तसं आपल्याला त्याचं मोबदला भेटत असतो. तर मागचे जर तीन महिने माझे म्हणजे वाया गेले नसते तर आता माझं यूट्यूबचं पेमेंट हे मस्त दुसरं पेमेंट आलेलं असतं. तर अजून मी यूट्यूबवरून पैसे काही कमवलेले नाही आहे, माझं पहिलं पेमेंट होईल आता. तर हे दोन प्रश्न मला लाईव्हमध्ये खूप विचारले जायचे, ताई खरंच यूट्यूबवरून पेमेंट मिळतं का, किंवा तुला यूट्यूबवरून किती पैसे आले आतापर्यंत, किती पेमेंट झाले. तर मी तीन महिने व्हिडिओज टाकलेले नव्हते, त्याच्यामुळे माझं काही पेमेंट झालं नाही. आणि आता अजून आठ एक दिवसामध्ये ना पेमेंट होईल असा अंदाज आहे. तर तुमचा सपोर्ट कायम राहू द्या, असाच राहू द्या. आणि जेवढे शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज येतात ना तर तेवढे लॉंग व्हिडिओला पण व्ह्यूज येऊ द्या, लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा, ते पण व्हिडिओ बघत जा आणि लवकरच आपलं पेमेंट निघेल. तर तुमचे जे दोन प्रश्न होते तर त्याचे मी उत्तर हे दिलेलं आहे की यूट्यूबवरून पैसे येतात का, तर येतात. फक्त त्याचा क्रायटेरिया असतो ना तो म्हणजे मॉनिटाईज झाल्यानंतर डबल नव्याने सुरुवात करावी लागते. म्हणजे आधीचे जे व्ह्यूज असतात ना तर ते व्ह्यूज आपले काहीच कामाचे नाही राहते, ते फक्त आपला वॉच टाईम आणि मॉनिटाईज पूर्ण करण्यासाठी लागतात. आणि तिथून पुढं जो आपण पहिला व्हिडिओ टाकू त्याचा इन्कम आपल्याला चालू होऊन जातो आणि तो इन्कम तुम्ही किती दिवसामध्ये पूर्ण करू शकता हे तुमच्यावर डिपेंड असतं. ते तुम्ही दोन महिन्यात पूर्ण करू शकता किंवा एक चार सहा महिन्यात पण पूर्ण करू शकता. फक्त सहा महिन्याच्या आतच, सहा महिन्याच्या पुढे गेल्यावर पुन्हा ते डॉलर रिवर्स येऊ शकतात. चला तर मग तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच घेणार आहे, कारण जास्त मोठा व्हिडिओ पण लोकं बघत नाही, त्याच्यामुळे व्ह्यूज खूप कमी येऊन जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कधी भरणार आहे मग मार्केट कमी झाल्यावर? असं त्याचं काय सांगते तर मार्केट आहे ती. तर बघा शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कांदे भरायचं चालू आहे, पण दाजी म्हणते तर थोडं मार्केट अजून सुधारणार आहे तर नंतर भरू. कांदे काय आपले जास्त नाही राहिलेले, थोडेच राहिलेले. म्हणजे जे मोठे कांदे होते ना तर ते विकलेले, आता फक्त गोलटी बाकी राहिलेली आहे आपली.
तर त्यांचं चालू, मी म्हटलं भरून टाका आज, कारण कसं आज वालाच्या शेंगा थोड्याच निघालेल्या होत्या, तर त्या देऊन आलेले ते आणि चालू आहे त्यांचं मस्त फोन बघायचं काम. तर म्हटलं कांदे भरून घेऊ. आणि दुपारच्या द दोन टाईम मार्केट असतं आपल्याला लासलगाव मार्केट हे सकाळीच पण असतं आणि संध्याकाळी चार वाजता पण असतं. तर म्हटलं भरून घेऊ. तर त्यांचं चालू आहे, अजून थोडं मार्केट सुधरू दे. तर साडेतीन म्हणजे सरासरी अडीच पावणे तीन जातं जातं. तर खरंच शेतकऱ्यांना चांगलं हो राहिलं आहे सध्या कांद्याचं, कारण सलग दोन वर्षापासून ना कांद्यांना काहीच भाव नव्हता. तर आता पहिल्यांदा कुठं कांद्यांना चांगला भाव आलेला आहे. तर सर्वांचा गागाट झालेला आहे, सर्व्हिसवाल्यांचा पन्नास रुपये किलो कांदा घ्यायचा कसा आणि खायचा कसा. तर ज्यावेळेस बाकीचा म्हणजे कांदा ब कांद्याला भाव राहत नाही तेव्हा शेतकरी असंच बोलतो का की एवढं महागाचं औषध आहे, घ्यायचं कसं, मारायचं कसं. तर असंच असतं, प्रत्येकाचे दिवस येतात, फक्त थोडा वेळ लागतो. तर आता शेतकऱ्यांचे थोडेसे चांगले दिवस यायला लागलेले आहे. तर सर्वांनी गागाट काही करू नका, ज्यांना कोणाला विकत घ्यायचे असतील त्यांनी, कारण शेतकऱ्यांचं कसं असतं, एक आपण म्हणतो ना त्याला एक जुगार हा खेळ असतो. हा जर झाला तर खूपच चांगलं होतं, नाहीतर काहीच होत नाही. सलग दोन वर्षापासून आहे ना कांद्यांना अजिबात भाव नव्हता, म्हणजे जो आपण खर्च करतो ना तर तो खर्चसुद्धा निघत नव्हता. आणि ह्याच वर्षी असं आलेलं आहे की कांद्यांना मार्केट बऱ्यापैकी आहे. तर सरासरी गोल्टी पण मग असा अंदाज आहे की दोन एकपर्यंत जात असेल. मग हां का, मग आज शेवटी माल पाहूनच मोल असतं ना. समजा चांगला गोल्टी जर असली मीडियम साईजची तर चांगला भाव जाईल, आणि लईच बारीक असले मग ती थोडी कमीच भाव जाणार ना. सगळं आपल्या हातात थोडीच असतं, प्रत्येक गोष्टीचं याच्यावरतीच असतं ना, जसा माल तसंच किंमत ठरवली जाते. तर आमचे काही लई नाही आहे, फक्त चार गोण आहे, थोडीशी गोल्टी आहे आणि ती आपल्या ब्रॅकेटवर पण जाऊ शकते गाडीवरती. दोन एक दोन अडीच क्विंटल असेल फक्त. आणि बाकीचे जे मोठा कांदा होता ना तो नेमका अगोदर विकून टाकलेला आहे, तेव्हा फक्त अडीच दोन ते अडीच हजार रुपये भाव होता. आणि आता जो चौतीसशेपर्यंत मार्केट, म्हणजे सरासरी तीन हजार तर मोकळेच आहे, वरचे चार जरी धरले ना तीन हजार तर मोकळेच आहे. आणि आत्ताच मस्त चारा पाणी सगळं आवरलेलं आहे आणि काम पण आवरलेलं आहे. तर शेतकऱ्यांना चांगले दिवस यायला लागलेले आहे, म्हणजे निसर्गाने पण साथ दिलेली थोडी थोडी. आणि आज पूर्ण ऊन पडेल बरं का, अजिबात पाऊस नाही आहे. आज सकाळचा कडक ऊन पडलेलं आहे बाहेर आणि उन्हाचीच गरज आहे, कारण पिकं पूर्ण पिवळे पडू राहिले ह्या पावसाने, तर उन्हाचीच गरज आहे जास्त. तर झाले कांदे भरायचे कॅन्सल, बघू आता उद्या परवा.
सावलीला आणले का रे त्या? लय लवकर थोड्या ठेवायच्या ना, आज चांगली उघड होती, वाळाला असतं. जाऊ दे चल, पाणी बिणी पाजून झालं का? आम्ही इथं फक्त गोण्या भरून ठेवले कांद्याच्या आणि जास्त काही कांदे नाही आपले, थोडेच कांदे आहे आणि फक्त चारच गोण्या आहे. जे होते जास्त भरपूर पण ते विकून टाकलेले आणि फक्त चारच गोण्या कांदे शिल्लक ठेवलेले. तर त्याला पण मोड यायला लागलेले, तर विकायचे ते पण.
बाला बिली मारले.